नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही होळी स्पेशल तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत तोंडात विरघळेल अशी बेसन बर्फी,
तेही खूप कमी साहित्यापासून.
चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. बेसन बर्फी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे दोन वाटी बेसन घेतलेले आहे. हे बेसन मी चाळणीच्या सहाय्याने चाळून घेतलेले आहे. चाळल्यानंतर बेसन हलके होते, त्यामुळे नक्की बेसन चाळून घ्या. ग्रॅममध्ये बघितलं तर हे तीनशे वीस ग्रॅम बेसन आहे. त्यानंतर दीड वाटी साखर, ही साखर ग्रॅममध्ये बघितली तर तीनशे ग्रॅम आहे. त्यानंतर एक कप तूप, ग्रॅममध्ये बघितलं तर हे तूप दोनशे ग्रॅम आहे. एक वाटी खवा, हा खवा शंभर ग्रॅम आहे. इलायची पावडर, येलो फूड कलर. प्रथम आपण बेसन भाजून घेणार आहोत. बेसन भाजण्यासाठी स्टार्टिंगला तुपाचा वापर नाही करायचा. आता इथे कढाईमध्ये आपण बेसन ऍड करून घेऊया. इथे आपल्याला बेसन मीडियम फ्लेमवरच भाजून घ्यायचं आहे. आपण जर हाय फ्लेमवर बेसन भाजलं तर ते लवकर कलर चेंज करतं, पण ते मधातून कच्चंच असतं, त्यामुळे आपल्याला मीडियम फ्लेमवरच बेसन भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तिथे मी तूप नाही टाकलेलं. आपल्याला हे पाच ते सहा मिनिटं छान भाजून घ्यायचं आहे तूप न टाकता. त्यानंतरच आपल्याला तुपाचा यूज करायचा आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे पाच ते सहा मिनिटं झालेले आहे. इथे आपण बेसन मीडियम फ्लेमवर भाजून घेतलं छान. आता या स्टेजला आपण तूप ऍड करून घेऊया. तूप इथे पूर्ण ऍड करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे बेसन छान भाजून घ्यायचं आहे, खमंग वास सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता तूप मेल्ट व्हायला सुरुवात झाली आणि बेसन पण छान मिक्स झालेलं आहे तुपामध्ये. इथे आपण बेसन छान फ्लफी होईपर्यंत भाजून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये असलेला कच्चापणा पूर्णपणे निघून जाईल. आता तुम्ही बघू शकता आपल्या बेसनचं टेक्स्चर कसं पातळ झालेलं आहे. इथे आपल्याला बेसन भाजण्यासाठी टोटली अर्धा तास लागतो. आता तुम्ही बघू शकता तिथे छान खमंग वास सुटेपर्यंत मी बेसन भाजून घेतलं. तुम्ही बेसनचं टेक्स्चर बघू शकता किती छान रवाळ टेक्स्चर झालेलं आहे. आता या स्टेजला आपण खवा ऍड करून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता खवा ऍड केल्यामुळे किती छान तूप सुटलेलं आहे बेसनाला आणि फ्लफी पण झालं आपलं बेसन. आता या स्टेजला आपण गॅस ऑफ करून घेऊया. आता आपण हे मिश्रण छान कोमट होऊ देणार आहोत. खवा ऍड केल्यामुळे बेसनाचं टेक्स्चरच चेंज झालं, तुम्ही बघू शकता. आणि खव्याने टेस्ट पण खूप वाढते बेसन बर्फीची. आता आपल्याला बेसन बर्फीसाठी लागणारा पाक रेडी करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे पातेलं ठेवलेले आहे. आता यामध्ये आपण साखर ऍड करून घेऊया. इथे आपल्याला अर्धा कप पेक्षा जास्त पाणी टाकायचं आहे. आता आपण हा पाक छान शिजून घेणार आहोत. आता आपल्याला इथे हलकीशी तार येईपर्यंत आपल्याला हा पाक शिजवायचा आहे. आपल्याला खूप जास्त स्ट्रॉंग तार येईपर्यंत पाक नाही बनवायचा. नॉर्मल चिपचिपा पाक होईपर्यंतच आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. आता आपला पाक रेडी होईपर्यंत आपल्याला ज्यामध्ये बेसन बर्फी सेट करून घ्यायची आहे ती प्लेट किंवा ट्रे ऑइलने ग्रीस करून घ्यायचा आहे. तुम्ही कुठलीही प्लेट घेऊ शकता. आता इथे आपल्याला ह्या प्लेटला ऑइल लावून घ्यायचं आहे. आता आपण या प्लेटवर बटर पेपर सेट करून घेऊया. बटर पेपरला पण ऑइलने ग्रीस करून घेऊया आपण. आता आपली प्लेट रेडी आहे बेसन बर्फी सेट करण्यासाठी. आता आपली साखर पूर्ण मेल्ट झाली, तुम्ही बघू शकता. आता या स्टेजला आपण इलायची पावडर ऍड करून घेऊया. इलायची पावडर ऍड केल्यामुळे खूप छान फ्लेवर येतो बेसन बर्फीला. आता इथे इलायची पावडर छान मिक्स झाली पाकामध्ये. आता या स्टेजला आपण येलो फूड कलर ऍड करून घेऊया, म्हणजे बेसन बर्फीला खूप छान कलर येईल. आता आपण चेक करूया आपला पाक रेडी झाला की नाही. त्यासाठी चम्मचवर थोडासा पाक घ्यायचा. हे बघा, नॉर्मल चिपचिपा पाक तयार झालेला आहे. हलकीशी तार पण येत आहे आता याची. आता आपला पाक रेडी आहे बेसन बर्फी बनवण्यासाठी. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे, ज्यामध्ये आपण बेसन भाजून घेतलं होतं.
आता आपल्याला या बेसनाच्या मिक्सचरमध्ये पाक मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला इथे फास्ट मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे पडणार नाही. इथे गॅसची फ्लेम ऑफ आहे. पाकामध्ये बेसन मिक्स झाल्याच्या नंतरच आपण गॅस ऑन करून घेऊया. तुम्ही बघू शकता यामध्ये आता गाठी पडलेले नाही. आता या स्टेजला आपण गॅस ऑन करून घेऊया आणि छान घट्ट होईपर्यंत आपल्याला हे बॅटर शिजून घ्यायचं आहे पाकासोबत. हे बघा, आपलं बेसन बर्फीसाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी गॅसची फ्लेम ऑफ केली. आता आपल्याला हे मिश्रण छान कोमट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच त्याला सेट करून घेणार आहोत आपण. बेसन बर्फीचं मिश्रण रेडी झालं की नाही कशावर ओळखायचं, त्यासाठी एक ट्रिक सांगते. अशा प्रकारे वाटीमध्ये बेसन बर्फीचं मिश्रण घ्यायचं थोडंसं आणि साईडला हवेला ठेवायचं. हे जर सेट झालं तर समजून घ्यायचं आपलं मिश्रण रेडी झालेलं आहे. मी तुम्हाला दाखवतेच नंतर. आता तुम्ही बघू शकता, हे बघा सहज गोळा होत आहे आपलं बेसन. याचा अर्थ असा आहे की आपलं बेसन बर्फीसाठी लागणारं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता आपण बेसन बर्फीचं मिश्रण सेट करून घेऊया. इथे सर्व मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेऊया आपण आता हे. आता तुम्ही बघू शकता तिथे बेसन बर्फीचं सर्व मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्या हाताच्या सहाय्याने याला टॅप करून घ्यायचं आहे अशा प्रकारे. हे बघा, हाताला चिटकत नाही. हे बघा, बेसन बर्फीचं मिश्रण मी छान प्लेटमध्ये सेट करून घेतलेले आहे. आता यावर आपल्याला चांदीचं वर्क लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आता अशा प्रकारे मी चांदीचं वर्क लावून घेतलेलं आहे बेसन बर्फीच्या मिश्रणावर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्राय फ्रुट्स पण लावू शकता. आता आपल्याला हे मिश्रण सेट करण्यासाठी ठेवायचं आहे एक ते दोन तासासाठी. त्यानंतरच आपल्याला त्याची पीस कट करून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता आपलं बेसन बर्फीचं मिश्रण छान सेट झालेलं आहे. हे बघा, सहज उचलले जात आहे आपलं मिश्रण. आता आपण या खालचं बटर पेपर काढून घेऊया. मी इथं पोळपाट घेतलेला आहे खाली, म्हणजे कडक सरफेस असल्याने बर्फी कट करायला सोपी जाते. आता आपण बेसन बर्फी कट करून घेऊया. तुम्हाला बर्फीचे पीस छोटे किंवा मोठे पाहिजे असेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता आपल्याला अशा प्रकारे चौकोनी पीस कट करून घ्यायचे आहे. आता आपण स्ट्रेट कट मारून घेतलेले आहे. आता आपल्याला आडवे कट मारून घ्यायचे आहे.
हे बघा, आपली बेसन बर्फी तयार झालेली आहे. हे बघा किती सुंदर बेसन बर्फी आपली तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशी सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी होळी स्पेशल बेसन बर्फी तयार झाली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.